नमस्ते. आज आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मांडकीतील इयत्ता तिसरीची मुलं आपल्यासमोर घेऊन येत आहेत पाच अंकी संख्यांचं वाचन त्यांच्या स्थानानुसार, unit, tens, hundred, thousand, 10,000. आता हे आमचे सर्व राजे हातात संख्यांचे कार्ड घेऊन उभे आहेत. या आहेत आमच्या स्वरा मॅडम आणि ह्या राजांनी घेतलेलं कार्ड वाचन करणार आहे आज आमची ही इयत्ता तिसरीची प्रजा, क्लेवर बॉय अँड गर्ल. चला तर मग सुरुवात करूया मजेशीर संख्यांच्या वाचनाला. इयत्ता तिसरी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मांडकी.
Aditya. 53,421.
Very nice. आता स्वरा मॅडम कार्ड चेंज करत आहेत.
Shravan.
Shravan बाळा या, सावकाश या.
35,421.
Very nice. Madam आता युनिटचं कार्ड चेंज केलेलं आहे. 10,000च्या घरातलंही कार्ड चेंज केलेलं आहे.
Omkar. 15,423.
Very nice. आता आमच्या मॅडमने कार्ड कोणतं चेंज केलेलं आहे पाहून घ्या. विराट आलेला आहे.
430.
Very nice.
Kartikeya. 25,143. Swaranjali. 23,145.
Very nice.